हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक खास अ, एक नवीन व्हिडिओ. यामध्ये कोंबडे आहेत अ, विक्रीसाठी मित्रांनो. तर अ, हे कोंबडे अमरावतीमध्ये आहेत, अ, राहतगाव अ, च्या इकडे आहेत मित्रांनो. अमरावती नागपूर रिंग रोडवरती तुम्हाला हे पक्षी मिळतील. आणि राहुल राऊत अ, या पक्ष्यांचा ओनर आहे मित्रांनो, आपला सबस्क्रायबर आहे. हा एक आसीलमध्ये क्रॉस कोंबडा आहे, मग गावरान आणि आसील त्यामध्ये. तर हे पक्षी कसे वाटले ते सांगा. आणि दुसरी गोष्ट, हे पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अ, प्रत्येक कोंबड्याची किंमत बाराशे रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. चार पाच पक्षी आहेत विक्रीसाठी, कोंबडे नर. जर कोणाला हवे असतील, कोणाला आवडत असतील, अ, जर क्वालिटी आवडली असेल, तुम्हाला ब्रीडिंगसाठी हवा असेल तर हे पक्षी तुमच्यासाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. बाराशे रुपयाला एक पक्षी तुम्हाला मिळेल. अ, जर कोणाला हवे असतील तर नक्की तुम्ही अ, दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि हे पक्षी मागवा मित्रांनो. अमरावती जिल्ह्यामध्ये जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी अ, सोपं आहे, तर नक्की मागवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.